ही होईल माहिती. हळूचा नाही तर ही होईल आहो ती.
थांब की थोडं थोडं काढतोय मी.
लय आतमध्ये ही करू नका, लागू देऊ नका.
बस बस झालं.
आतमध्ये आलंय कातडा अगं.
थोडं ते ही करा ते.
Oh no.
रक्त निघतंय.
नाही,
निघलो.
पुन्हा ती कातडा घासलं की पुन्हा जास्त निघतंय ती.
पाय कापता तिचा. तोक बघ उलट कापते ते.
मलाच दिसत नाही.
मग कापताना पाय माझा.
मी कापू का? मी कापू का? छोट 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 बी.
तिला नील नील कट रान म्हणलं.
नील नील <laughs> नील नील.
नेल कटरनं भरा कापला असतं ग. तू ती कटर घेऊन आलीस ग, माहिती आहे ना धनुर्वात होण्याची शक्यता असते, माहिती आहे का?
काही नसतंय. नेल कटर कटर कापायचं असतं.
हम्म लय मोठं कातडं होतं बाई. मला मी झोप नाही मला दुपारी तर कसली.
हं. झालं.
निघलं का?
हो का एवढं काढलं, हो का एवढं काढलं.
थांबा थांबा, फोटो काढते.
हो
काढ बरं फोटो त्याचा.
हा बाबा जरा नीट धरा.
ते आता बारका कटर लागतो ग, ह्यानं जेवढं कापता येत होत.
तर पायाचं कातडं काढलं, कारण की ती इतकं त्रास करत होतं का नाही की पुढं सरकता पण येत नव्हतं मला नीट व्यवस्थित. त्यामुळे ती त्यांना म्हणलं हे कापूनच काढा कटरनी, मग त्यांनी कटरनी कापून काढलं. आणि इथं बघा मी फिरायला चालले आता. माहीचं पप्पा, मी, माही आणि <laughs> मी इथं पैसे ठेवलं होतं. माहीच्या पप्पांनी हळूच कसं पैसे घेतलेत बघा. मी सुपलीत आहे का नाही रुमाल ठेवत असते सुपलीमध्ये, कारण की पायाचं कातडं निघलं आहे ना त्यामुळे रुमाल ठेवत असते. आणि मग कसं त्याला त्रास होत नाही पायाला रुमालात असले की. सुपलीला असलं की बरेच जण म्हणले की प्लॅस्टिकने ह्यानी घर्षण होतं आहे, असं होतं आहे, तसं होतं आहे, म्हणून मग मी त्याच्यामध्ये रुमाल ठेवला आहे पायाला, कारण की जेणेकरून जास्त लागू नये, त्रास होऊ नये. बघा माहीच्या पप्पाने हळूच तिथलं पैसे घेतलं आणि हे ठेवलं इकडं. मला ना माहीत होता, पण मला माहीत झालं होतं की त्यांनी माझं पैसे घेतल्यात आणि ते पैसे ठेवलेत म्हणून. तर आम्ही चाललो होतो फिरायला आणि फिरायला गेल्यावर एवढंही झालं का नाही तुम्हाला सांगते काय काय झालं ते तुम्ही व्हिडिओमध्येच बघू शकताय. फिरायला गेल्याच्या नंतर आम्ही जिथं गेलो तिथं म्हणजे काहीच नव्हतं, सगळं उठून गेलतं. यात्रेत आम्ही गेलतो आणि सगळं उठून गेलतं, काहीच नव्हतं राहिलं.
हो नाही तर नाही तर आताशी.
आताशी बसली.
तुमचंच आहे का?
हा
हा
बरं, तीस रुपये काय खेळायचं नाही अडचण.
होय देतो की. बर,
आताशी बसली या
नाही बसू द्या नाही खेळू दे, काय बरोबर.
तीस वीस रुपये देऊ का?
तीस रुपये तीस.
ठीक आहे.
बघा.
आहे तिथे.
अहो ती सुट्ट लागतात रिक्षा, एवढी चिल्लर आहे माझ्याकडे.
नाही तर कुठे धंदा आहे का काय ताव इथे?
आणि इथं बघा परत तिकडं काहीच नव्हतं यात्रेत, नुसतं ती उड्या मारायचं होतं तेवढंच. तिथं माही उड्या मारली, आला आली. आणि येता येता मग ती म्हणली मला पाणीपुरी खायची. मग ती म्हणले चला तुमच्या दोघींना पण पाणीपुरी चारतो मी. आणि मग त्यांनी आम्हाला पाणीपुरीसाठी इथं थांबवलं. माही बघा पप्पाच्या हाता खांद्यावर कशी हात टाकून उभा राहिली या, तशीच राहते ती कुठं पण जाऊ द्या, ते कमराला तरी मिठी मारल, खांद्यावर तरी हात टाकल. तर मी कात्री आणलेली होती मला, कारण की माहीचा ड्रेस काय शिवायचा आहेत मला, त्यासाठी कात्रीच नव्हती व्यवस्थित. पहिली होती जुनी माझी कात्री, तर ती कात्री एकदम म्हणजे असं ही झालती, तिला धारच नव्हती जास्त, आणि त्याने असं कपडा खेचून यायचा त्याचा धागा कपड्याचा. त्यामुळे म्हणलं कात्री असल्याशिवाय तर ड्रेस शिवता येत नाही, तर मग कात्री घेऊन आले. आणि माझी आहे ना इथं मान दुखत होती बघा, तर मान दुखत होती म्हणून मी काय केलं होतं त्या दिवशी एक लई मोठी भयंकर चूक केली. मान दुखती म्हणून मेडिकलमधली गोळी आणून खाल्ली मी घरी. आणि गोळी खाल्ल्याच्या नंतर मला तेवढ्या वेळ काय नाही वाटलं ती गोळी खाल्ल्याच्या नंतर. नंतरून संध्याकाळी स्वयंपाक पण करावं वाटाणा आणि काहीच नाही. मग मी तशीच झोपले ती. तशीच झोपल्याच्या नंतर त्या गोळीनं मला इतकं म्हणजे रिॲक्शनच आलं त्या गोळीनं, कशी गोळी होती आणि माहीत नाही, पण रिॲक्शनच आलं मला त्या गोळीनं. आणि मग इथं माहीच्या पप्पांनी बघा आता मला पाणीपुरी आणून दिली. तर दुसऱ्या दिवशी पण म्हणजे काल रविवारी दोन दिवस झाले व्हिडिओ नाही तर माझे, तर दुसऱ्या दिवशीसुद्धा म्हणजे मी झोपूनच होते सकाळपासून, मी काहीच नाही, चहासुद्धा केला नव्हता, कारण की मला त्या गोळीनं एवढं रिॲक्शन आलं होतं की मी झोपलेच होते डायरेक्ट. दुखत होती मान म्हणून गोळी आणली, पण खरं तर माझा पूर्ण हात दुखायला लागला होता नंतरून, पूर्ण हात दुखत होता माझा, असंच एवढा त्रास होतो मला. म्हणून मी आता काय करणार आहे माहिती आहे का, <laughs> काही जरी झालं तरी म्हणजे काल म्हणजे डॉक्टरकडं गेल्याशिवाय कुठल्या गोळ्या खाणार नाही. अशा मेडिकलमधल्या तर गोळ्या आणून खाणारच नाही मी, कारण की त्या गोळ्या मला पचत पण नाहीत आणि काहीच नाही. तर
काय
मला नाही आवडत हे असलं बाहेरचं,
इकडं आवडतंय काय काय
हे आमचा वस्ताद लई खातो बाहेरचं काही पण,
मला इथं जावं.
बाहेरचाच वाजता आहे, बाहेरचाच खायचा वाजता आहे.
तसं मला नाही आवडत अजिबात काय सुद्धा असलं बाहेरचं अजिबात.
बाहेर.
आताशी हिच्या चेहऱ्यावर स्माईल आली बरं का. बल लावती,
नका.
बल लाव, बल लाव, पिवळा लाव नाही तर.
आमच्या लगेच वाटतं मला की जरासं धडाम करणं झालं.
ह्या माहीला पप्पा घरी येऊस तर दमच निघत नव्हता, सारखं पप्पाला फोन लाव, पप्पाला फोन लाव, पप्पाला फोन लाव. पप्पा आल्या तिच्या चेहऱ्यावर आताशी स्माईल आली, नाही तर तिचा जीवच रडकुंडीला आलता आहे का नाही. आम्ही झोपलोय हो का हातरून टाकून दोघी जण, मी पण झोपले होते. आणि आता वाजल्या दहा संध्याकाळचे. आणि ही माहीचं पप्पा काही लवकर येत नाही तर घरी, आणि माहीला काय दम निघत नाही.
पण माझं
का हो एवढा उशीर करत असताय तुम्ही?
अहो असू दे की, पण पावसा पाण्याचा दिवस आहे तर इजा कसल्या कडा कडा धडा धडा पेट त्या.
मगाशी लय एकदम म्हणजे
कसलं इज नुसती आमचंच लागलं इथं हातपाय थरथर करायला घरात दोघीच.
पण मगाशी लय एकदम डेंजरस चालते.
कागद टाकायला लागल्यात रिक्षावर.
बॉम्बपेक्षा पण बॉम्बपेक्षा पण एक लय एकदम डेंजर.
का भिजताय? थांबा की थोडं. येत नाही तर घरी काय नाहीत लवकर. भाडी आहेत भाडी आहेत म्हणून बसते तिकडंच. ती पोरगी तगादा लावती महाग बापाच्या, लवकर या लवकर या करून, तवा ती घरी हजर या असतात लवकर.
ना.
अगं आपण घरात आहे तरी आपल्याला भीती वाटते, बाहेर लोक राहणारे कसं ते ती कसं जीवन जगत असतील, ती कसं जीवन जगत असतील ग. हं? किती त्यांचा हाल तर. रस्त्याच्या कडेला राहणारी, परत रानात राहणारी मेंढरवाली, ती तर पालं ठोकून राहत्यात. किती वाईट त्यांचा हाल आहे इथं. हं? आणि आपल्याला घरात असून ही वाटतंय. हा, तुझा पप्पा लवकर येत नाही त्याचं वाटतंय तुला. ही तिला जेवण सुद्धा नको वाटतंय पप्पा येऊस तर घरी, आहे का नाही? तोंड कसलं केलंय. तिला फक्त लवकर घरी आता पप्पाला खवळते चांगलं. थांब, तुम्हाला माहिती आहे का? अहो कवापासून काळजी करते या, पप्पा याय नाही पप्पा याय नाही. आ तिच्यासाठी तरी कमीत कमी घरी लवकर या जावं तुम्ही. खवळते आता बाय मी म्हणली ना पप्पाला खवळ, आता खवळते.
एवढा जीव आहे काय पापाला?
हम्म पप्पावर जीव, पप्पा दिसल्यावरच <laughs> जीव इथं खुलाळतोय बरा.
होय, एवढा
पप्पाची रिक्षा वाजली की पटकन उठून दारातच उभा आहे हवालदार. आहे का नाही? तुझ्यासाठीच खवळते त्यांना, नको रुसू. तुम्हाला लवकर यायला काय होतं सांगा मला. इजा वार पाऊस बघून तर लवकर यायचं असतं का ना?
गाडी होती.
आ पळूनच जातात लगेच, बोलायला थांबत नाही की.